रामकृष्ण हरी. श्रीमद भगवद्गीतेतील विनियोगातील आपण अशोच्यानशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे इति बीजम ह्या चरणाचा अर्थ पाहण्याचा थोडासा प्रयत्न केला. इति बीजम इथं म्हणजे भगवंतांनी जी भगवद्गीता सांगितली तिचं बीज इथं रोवलं गेलं. अर्जुन युद्ध करत नव्हता, कारण अर्जुन धर्माधर्माचा विचार करत होता की पुढं गुरु द्रोण आहेत, नंतर भीष्म आजोबा आहेत, त्यांना मारायचं म्हणजे हा अधर्म होतो. त्याच्यानंतर जी तरुण पिढीसमोर युद्धा युद्धासाठी उभी आहे त्यांना मारायचं म्हणजे त्यांच्या बायका विधवा होतील, तुझे पितरवर गेलेले त्यांना तर्पण देणार कोणी राहणार नाही, आईवडील मुलं अनाथ होतील, मग आईवडील निराधार होतील आणि हे सगळं पाप पाप होईल, हे माझ्या माथी बसेल आणि हा धर्म अधर्म आपल्याला माहीत असून सुद्धा आपण युद्ध करावं हे मला मान्य नाही आहे. असं अर्जुनाचं सांगणं होतं भगवंताला की मी हे युद्ध करून मला त्रैलोक्याचं जर राज्य मिळणार असेल तरीही मला नको आहे देवा, मी भिक्षा मागून सुद्धा माझा उदरनिर्वाह करू शकतो, म्हणून मला युद्ध करायची इच्छा नाही, हा अधर्म करण्याची माझी इच्छा नाही, हे पाप माझ्या डोक्यावर नको भगवंता, मी तुला शरण आलेलो आहे. आणि म्हणून भगवंतानी अर्जुनाला जो काही उपदेश केलेला आहे त्या उपदेशाचंही जे बीज रोवलं गेलेलं आहे ते अशोच्यानशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे इति बीजम भगवद्गीतेचं बीज रोवलं गेलं. त्याच्यानंतर भगवंतानी आता पुढं असं सांगितलेलं आहे अर्जुनाला की धर्मधर्माचा विचार अर्जुनाने केलेला आहेस ना, म्हणून मग भगवंताने अर्जुनाला सांगितलं की सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज इति शक्ती. भगवंताने असं सांगितलेलं आहे की सर्व धर्माचा त्याग कर. आता हा जो हे जे चरण आहे ना, हे श्रीमद भगवद्गीतेतील अठराव्या अध्यायातील सहासष्टाव्या श्लोकातील पहिलं चरण आहे. इथं भगवंताने अर्जुनाला सांगितलेले आहे की सर्व धर्माचा त्याग कर आणि मला शरण ये, कारण धर्माधर्माला कारणीभूत असणारे जे अज्ञान आहे त्याचा त्याग करून मला एकट्याला अद्वैत भावाने शरण आला म्हणजे तुला कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही, त्रास होणार नाही. आणि मला एकट्याला अद्वैत भावाने शरण आला म्हणजे तुला जे आता पाप होईल ते माझ्या माथी बसल, स्त्रिया विधवा होतील, मुलं अनाथ होतील, आईवडील निराधार होतील. ही जी शंका आहे, ही जी भीती आहे, हा जे धर्माधर्माचा विचार तुझ्या डोक्यात चालू आहे, पापपुण्याचा विचार चालू आहे, तो सगळा तुला नष्ट होऊन जाईल. केव्हा? जेव्हा तू मला शरण येशील.
याच्यामध्ये भगवंताने मग असं सांगितलेलं आहे की आपण दुसऱ्याकडून जेव्हा काही अपेक्षा करतो किंवा तुझी ह्या कोणत्याही प्रकारची अपेक्षा असेल, आशा असेल किंवा आपण विचार करतो, त्यानुसार काय होतं, ते आपले आपली इच्छा पूर्ण नाही झाली तर आपल्याला दुःख होतं. म्हणजे आशेमुळं काय होतं, दुःख निर्माण होतं. आता अर्जुनाला मोह निर्माण झाला होता. आता मोह होणारच, आपले माणसं म्हटल्यानंतर मोह निर्माण होणारच आहे, मोह निर्माण झाला म्हणून दुःख निर्माण झालं. मग हे भगवंत असं सांगतायत की आशा दुःखाला प्रसवते, निंदा पापाला प्रसवते, ज्याप्रमाणे दुर्भाग्य हीनस्थितीला प्रसवतं त्याप्रमाणे स्वर्ग नरकाला, स्वर्गात गेलं नरकात गेलं हा जे विचार असतात, स्वर्ग नरकाला सुचविणारे जे धर्माधर्म आहेत त्या धर्माधर्माला अज्ञान प्रसवते. आता भगवंतांनी संपूर्ण गीता सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही ज्ञान सांगितलेलं आहे ते आपण पुढे बघणारच आहोत, कारण प्रत्येक श्लोकामध्ये खूप महान अर्थ दडलेला आहे. संपूर्ण त्रिभुवनाचं ज्ञान श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे, कारण भगवंतांनी स्वतः स्वमुखाने हे ज्ञान दिलेले आहे. अर्जुनाला सांगितलं म्हणजे आपल्यासाठी सांगितलेलं आहे, ते अर्जुनाला पुढे केलेले आहे फक्त. तर हे जे ज्ञान भगवंतांनी खूप ज्ञान दिलेलं आहे, तर मग भगवंतांनी असं सांगितलेलं आहे की हा धर्माधर्माचा तू विचार करू नको आणि स्वर्ग नरकाला सुचविणार जे धर्मधर्माचे धर्माधर्म आहेत त्या धर्माधर्माला अज्ञान प्रसवते, कारण हे अज्ञानामुळं प्रसवलं जातं, अज्ञानामुळं सांगितलं जातं, अज्ञानामुळं सुचवलं जातं. तर ते संपूर्ण अज्ञान गीता ज्ञानाने नाहीसं होतं. ते सगळं तो संपूर्ण आपल्याला गीता ज्ञान आहे ते नाहीसं होणार आहे. आणि ब अर्जुनाला भगवंत सांगतात की हे धर्माधर्माचं अज्ञान नष्ट करून टाक. जसं झोपेतली स्वप्न ज्याप्रमाणे जागे झालं संपलेलं असतं, किंवा कावीळ झाल्यावर चंद्राचा जो पिवळेपणा भासतो, कावीळ झालेल्या माणसाला सगळं पिवळं दिसतं की नाही, त्याला चंद्र पण पिवळा दिसतो. किंवा कावीळ गेली का मग तोही पांढऱ्या पिवळेपणा नाहीसा होतो, मग पांढरा शुभ्र दिसतो. किंवा आजारी असताना तोंड कडू वाटतं, काही खावंसं वाटत नाही, काही प्यावंसं वाटत नाही, पण ते आजार असल्यानंतर तोंडाचा कडूपणा नाहीसा होतो जेव्हा आपल्याला ज्ञान होईल. किंवा दिवस मावळल्यावर मृगजळ नाहीसं होईल. आपल्याला दिवस एकदम उन्हाचा तडाखा असला आपण मृगजळ दिसतं, स्पष्टपणे दिसतं, पण जर जसा सूर्य मावळ्या जातो तसं तसं मृगजळ नष्ट होतं. तर त्याप्रमाणे हे जे खोटं आहे, धर्माधर्माला दाखविणारे जे मूळ अज्ञान आहे, आता मृगजळ खरोखर आहे का? नाही, पण आपण ते बघतोच आणि मृगजळ आहे असं म्हणतोच. त्याप्रमाणे हे जे खोटं अज्ञान आहे त्या अज्ञानाचा त्याग कर, खोटेपणाचा त्याग कर, अज्ञानाचा त्याग कर आणि मला शरण ये. माऊली त्या दृष्टीने सुद्धा माऊलींची ओवी आहे, तैसे धर्मा धर्माचे टवाळ, दावी अज्ञान जे का मूळ, ते त्याजुनी त्यजी सकळ धर्म जात.
ज्याप्रमाणे झोपेबरोबर स्वप्नही गेलं म्हणजे आपण एकटंच उरतो, त्याप्रमाणे अज्ञान नाहीसं झालं म्हणजे आपोआपच मी एकटाच राहतो. म्हणजे भगवंताचं ज्ञान होतं, जाणीव होती. पण हे केव्हा? जेव्हा आपण भगवंताने दिलेले अमृतकण प्राशन करू तेव्हा. भगवंताने हे जे ज्ञान सांगितलेलं आहे ते आपलं अज्ञान दूर व्हावं म्हणूनच सांगितलेलं आहे आणि त्याच दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. भगवंताचं असंही सांगणं आहे का मामेकम शरणं व्रज म्हणजे पाण्यातली लाट. आता पाण्यात ज्या लाटा उसळतात, आपण एखादा दगड टाकला का अनेक लाटा उसळतात, मग ते पुन्हा कुठे जाऊन मिळतात? दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी जातात, कुठे आणखीन पाणी सोडून जातात काही इतर ठिकाणी, ते परत पाण्यातच मिसळून जातात. तसे आपण भगवंताचेच आहोत आणि आपण भगवंताचंच मिसळून जावं, एकरूप होऊन जावं, असं भगवंत आपल्याला इथं सांगतात. म्हणून ते सांगतात की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज इति शक्ती. फक्त आपल्याला आपण भक्तिभावाने देवाला शरण जायचं आहे. भक्ती हीच श्रेष्ठ शक्ती आहे. रामकृष्ण हरी.